भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स अंतराळात अडकल्या. सुनीता विल्यम्स यांचं 2024 हे वर्ष अंतराळातच जाणार. गेल्या 2 महिन्यांपासून अशा बातम्या सातत्यानं येत आहेत. तिसऱ्यांदा अंतराळवारी करत सुनीता विल्यम्स यांनी विक्रम केला. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर जून 2024 मध्ये 8 दिवसांच्या स्पेस मिशनवर गेले होते. पण बोईंग स्टारलायनरमधल्या बिघाडांमुळे तब्बल 80 दिवस हे दोन्ही अंतराळवीर अंतराळात अडकलेत. पण त्यांना आता पुन्हा पृथ्वीवर आणण्यासाठी एक योजना तयार करण्यात आली आहे. त्यासाठी नासानं एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स या कंपनीची मदत घ्यायचं ठरवलंय. फेब्रुवारी 2025 मध्ये या दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्यासाठी ही मोहीम हाती घेतली जाणार आहे. त्यामुळे या दोघांची 8 दिवसांची अंतराळ मोहीम आता 8 महिन्यांची होणार आहे. पण नासानं या अंतराळवीरांना परत आणण्याच्या मोहिमेसाठी एलॉन मस्क यांच्या कंपनीचीच निवड का केली? या दोघांना परत आणण्यासाठी कसे प्रयत्न केले जाणार आहेत आणि या लांबलेल्या प्रवासात अंतराळवीर कसं सर्व्हाइव्ह करणार, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे अंतराळात अडकले कसे ते बघूयात. जुलै 2022 मध्ये स्टारलायनर या नवीन अंतराळयानातून नासाचे अंतराळवीर अंतराळात जाणार होते. पण हे मिशन पुढे गेल्यामुळं 5 जून 2024ला नासाकडून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर बोईंग स्टारलायनरमधून स्पेस मिशनवर गेले. हे एक टेस्ट मिशन होतं. बोईंग स्टारलायनर यानाची क्षमता तपासण्यासाठी 8 दिवसांचं हे मिशन आखण्यात आलं होतं. पण आता 2 महिने उलटून गेले तरीही अंतराळवीर पृथ्वीवर परतलेले नाहीयेत. खरं तर सुरुवातीपासूनच या यानातल्या काही त्रुटी समोर आल्या होत्या. या त्रुटींमुळेच 2 वेळा या यानाचं लॉन्चिंग लांबणीवर गेलं होतं. लॉन्च नंतर या यानाच्या कॅप्सूलमध्ये हेलियमची गळती झाल्यामुळं आणि थ्रस्टरमध्ये बिघाड झाल्यामुळं हे यान अंतराळात अडकलंय. नासाकडून या यानाच्या दुरुस्तीसाठी सगळे प्रयत्न करण्यात आले, पण त्याला अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागत असल्यानं विल्यम्स आणि विल्मोर यांना धोका निर्माण होऊ नये म्हणून नासानं आता एक योजना तयार केली आहे. नासानं बोईंगची प्रतिस्पर्धी असलेल्या एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स या कंपनीच्या मदतीनं दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्याचा निर्णय घेतलाय. बोईंग स्टारलायनरमधून अंतराळवीरांना परत आणणं मोठं जोखमीचं आहे. नासाचे प्रमुख बिल नेल्सन यांनी याबाबत माहिती दिली आहे. हे टेस्ट मिशन असल्यामुळं स्टारलायनरमधून अंतराळवीरांना परत आणण्याची रिस्क आम्ही घेऊ शकत नाही. त्यामुळं बोईंग स्टारलायनर यान क्रूशिवाय पृथ्वीवर परत आणलं जाईल. दोन्ही अंतराळवीर याआधी 2 वेळा दीर्घकाळ अंतराळात राहिलेत. त्यामुळे पुढचे काही महिने ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरच थांबतील. तिथे ते संशोधन, अंतराळ स्थानकाच्या दुरुस्तीचं काम आणि स्पेस वॉक करतील असं नासाचे प्रमुख नेल्सन यांनी म्हटलंय. फेब्रुवारी 2025 मध्ये त्यांना सुरक्षित पृथ्वीवर आणण्यासाठी स्पेस एक्सची मदत घेतली जाईल असंही नासाकडून सांगण्यात आलंय. आता सुनीता विल्यम्सना परत आणण्यासाठी स्पेस एक्सचीच निवड का करण्यात आली ते बघूयात.
नासा पृथ्वीच्या खालच्या कक्षेतील म्हणजेच लोअर ऑर्बिटल मिशन्ससाठी कमर्शियल क्रू मिशन्सना प्राधान्य देते. म्हणजे खासगी कंपन्या आपल्या स्पेसक्राफ्टमधून अंतराळवीरांना स्पेसमध्ये पाठवतात. यासाठी एलॉन मस्क यांची कंपनी स्पेस एक्स तर बोईंग ही कंपनी स्टारलायनर हे अंतराळयान वापरते. 2014मध्ये नासानं अंतराळवीरांना स्पेस स्टेशनपर्यंत घेऊन जाण्यासाठी आणि तिथून परत आणण्यासाठी या कंपन्यांना कोट्यवधी डॉलर्सची कॉन्ट्रॅक्ट दिली आहेत. यानंतर स्पेस एक्सनं 2020 मध्ये यासंबंधी आपली मिशन चालू केली. स्पेस एक्सनं एकूण 11 क्रू स्पेस स्टेशनवर यशस्वीरित्या पाठवली. यापैकी 8 क्रू नासासाठी तर 3 क्रू एक्सिओम या प्रायव्हेट कंपनीसाठी पाठवण्यात आले. आता एकीकडं एलॉन मस्क यांच्या स्पेस एक्सनं अंतराळवीरांना सुखरूप नेऊन परत आणल्याचं दिसून येत आहे. पण बोईंग कंपनीचं हे पहिलंच मिशन होतं ज्यामध्ये स्टारलायनर स्पेसक्राफ्ट पूर्णपणे अयशस्वी ठरलंय. त्यामुळं आता नासासमोर दुसरा पर्याय उरतो तो स्पेस एक्सचा. म्हणून सुनीता विल्यम्स यांना परत आणण्यासाठी नासानं स्पेस एक्स या स्पेसक्राफ्टची निवड केल्याचं सांगितलं जातं. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी नासा आणि स्पेस एक्सच्या मिशनबद्दल आता माहिती घेऊयात. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर एकावेळी काही ठराविक स्पेसक्राफ्ट उतरवता येतात. सध्या या स्टेशनवर एकूण 6 स्पेसक्राफ्ट आहेत. त्यातलं स्पेस एक्स कंपनीचं क्रू 8 स्पेसक्राफ्ट सप्टेंबरमध्ये रोटेशन अंतर्गत पृथ्वीवर परत येणार असून त्याची जागा क्रू 9 ड्रॅगन हे स्पेसक्राफ्ट घेईल असं सांगण्यात येत आहे. या क्रू 9 अंतर्गत 4 अंतराळवीर स्पेस स्टेशनवर जाणार होते, पण आता दोघंच अंतराळवीर या मिशनवर जाणार असून उरलेल्या 2 जागा सुनीता विल्यम्स आणि विल्मोर या दोघांसाठी रिकाम्या ठेवण्यात येणार आहेत. जेव्हा या क्रू 9च्या अंतराळवीरांचा रोटेशन पिरियड संपेल तेव्हा हे चारही जण पृथ्वीवर परत येतील अशी नासा आणि स्पेस एक्सची योजना असल्याची माहिती मिळते. पण यासाठी विल्यम्स आणि विल्मोर यांना पुढचे 6 महिने अंतराळात घालवावे लागणार आहेत. आता इतके महिने या दोघांना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो अशीही शक्यता वर्तवली जाते. जास्त दिवस अंतराळात राहिल्यामुळं या दोघांना स्पेस अनेमिया हा आजार होऊ शकतो असं काही तज्ज्ञांचं मत आहे. या आजारामुळं शरीरातल्या लाल रक्तपेशी कमी होण्याचा धोका असतो. अंतराळात हवामान नसल्यामुळं पृथ्वीवर माणसाच्या शरीरात ज्या दरानं लाल रक्तपेशी तयार होतात त्यापेक्षा जास्त दरानं त्या अंतराळात नष्ट होतात. मायक्रोग्रॅव्हिटीमुळं हा आजार होत असल्याचं सांगितलं जातं. साधारणपणे आपलं शरीर एका सेकंदात 20 लाख पेशी तयार करतं आणि नष्ट करतं, पण स्पेसमध्ये पेशी नष्ट करण्याचा दर हा दर सेकंदाला 30 लाख इतका असल्याचं नेचर मेडिसिनच्या अभ्यासातून समोर आलंय. यामुळं शरीरातील ताकद कमी होणं, चक्कर येण्याचा धोका संभवतो. तसंच गुरुत्वाकर्षणाच्या कमतरतेमुळं हाडांची झीजही वेगानं होऊ शकते असा अंदाज वर्तवला जातोय. आता स्पेस स्टेशनवर स्वतःची अशी ऑक्सिजन निर्माण करणारी यंत्रणा असते. उच्छवासाद्वारे सोडल्या जाणाऱ्या कार्बन डायऑक्साईडमधून 50% ऑक्सिजन या यंत्रणेतून रिस्टोअर केला जातो. याशिवाय युरिन किंवा घामातील मॉइश्चरचं पाण्यात रूपांतर करण्यासाठी रिसायकलिंग सिस्टमही काम करते. खाण्यापिण्यासाठी नासाच्या स्पेस फूड सिस्टम लॅबमध्ये डिहायड्रेटेड आणि रेडी टू ईट गोष्टी उपलब्ध असतात, पण तरीही या गोष्टी फक्त जिवंत ठेवण्यासाठी पुरेशा आहेत. त्यामुळं अंतराळात राहणं हे जीवाशी खेळ असल्याचं म्हटलं जातं.
शारीरिक समस्यांसोबतच मानसिक समतोल साधण्याचं मोठं चॅलेंजही आता सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्या समोर असणार आहे. नासानं दिलेल्या माहितीनुसार हे दोघंही याआधी 2 वेळा दीर्घकाळासाठी अंतराळात राहिलेले आहेत. त्यामुळंच ते पुढचे 6 महिने अंतराळात सर्व्हाइव्ह करू शकतील असा नासाचा विश्वास आहे. त्यामुळं सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे 6 महिने अंतराळात कसे काढणार, नासा आणि मस्क यांची स्पेसएक्स त्यांना तिथून कसं बाहेर काढणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या मिशनबद्दल तुम्हाला काय वाटतं याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.